खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, उरलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होणार. पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आज काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे आलेले आहे. राज्यातील 13 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची सरसकट पैसे आता जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पीक विमा लेटेस्ट अपडेट काय आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया. गेल्या काही दिवसापासून जो पीक विमा रखडलेला होता आता तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आपण जर बघितलं तर पीक विम्याची भरपूर शेतकरी बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होते, कारण नवीन सीझन चालू होणार आहे आणि शेतकऱ्यांना मजुरी असेल, फवारणी असेल, खते असेल, बी बियाणे असेल, या 13 जिल्ह्यांना 15,000 रुपये अनुदान चालू होणार आहे. राज्य मंत्रिमंडळात बैठक चालू झालेली आहे आणि या बैठकीमध्ये पीक विम्याचे पैसे लवकरात लवकर राज्याचे कृषीमंत्री असतील, देशाचे कृषीमंत्री यांनी जाहीर केलं आहे. ज्याच्यानुसार थोड्याच वेळात 14 जिल्ह्यांमध्ये 15,000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे पीक विमा जमा होणार आहे. काय आहे सविस्तर बातमी, चला तर जाणून घेऊया. पीक विमा लेटेस्ट अपडेट, पीक विमा संदर्भातील नवीन नवीन माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देत असतो. आता हे पैसे कोणत्या शेतकऱ्यांना येणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना येणार नाही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण का पीक विमा जो आहे हा पीक विमा यावर्षी डॉक्युमेंट चांगले तपासून ज्यांची KYC update असतील, ज्यांचा फार्मर ID असेल, ज्यांनी 1 रुपया पीक विमा भरलेला असेल, पीक पाणी केलेलं असेल, ज्यांच्या नावावरती खरंच शेती असेल, अशा सर्व ओरिजिनल डॉक्युमेंटवाल्यांना हा पीक विमा DBT portal अंतर्गत येणार आहे. कारण का बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्यामुळे सरकार सावध झाले आहे आणि पीक विम्याच्या संदर्भात सावध भूमिका घेत आहे. पीक विम्याचे व्यवस्थित फॉर्म चेक करून सर्व शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्यात पैसे द्यायला आता सुरुवात होत आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असे आहे की येत्या 24 ते 48 तासामध्ये राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती 15,000 रुपये प्रति हेक्टरीप्रमाणे पैसे आता जमा होणार आहे. ही सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. जर आपलं नाव या यादीत असेल नसेल हे कसं चेक करायचं, आपलं नाव आलेलं आहे का नाही, आपल्याला पीक विमा येणार का, कारण हे सर्वात महत्त्वाचं आहे. पीक विमा आपल्याला जर येणार नसेल तर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, जर येणार असेल तर तो कधी येणार, हा प्रश्न सर्व शेतकऱ्यांना पडणं साहजिक आहे. जर आपल्यासोबत एखादं CSC centre असेल तिथं आपण आपलं PMFBYवरती लॉग इन टाकून आपण सहज चेक करू शकता की आपल्याला पैसे येणार आहे का नाही येणार. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असतील, पीक विम्याचे पैसे कधी जमा होणार, पीक विमा KYC असेल, या सर्व माहिती लवकरात लवकर चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. शेतकरी मित्र भरपूर दिवसापासून वाट पाहत आहे. आता काही जिल्ह्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आता हे पैसे टप्प्याटप्प्यात येणार आहे. एकूण 2500 कोटी रुपयाचं अनुदान महाराष्ट्राला मिळणार आहे. आता या काही ठिकाणी लवकर पैसे येतील, काही ठिकाणी थोडासा उशीर होत आहे. आता का उशीर झाला तर ह्या सरकारने जी काही पीक विमा कंपन्यांना अतिरिक्त निधी देणं होतं तो निधी वेळेवर न दिल्यामुळे उशीर झालेला आहे. परंतु आता या पीक विम्याचा मार्ग मोकळा झाला आहे आणि पडताळणी पूर्ण झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे आता टप्प्याटप्प्यात जमा होणार आहे. पीक विम्यासंदर्भातील लेटेस्ट अपडेट असतील, पीक विमा संदर्भातील नवीन नवीन माहिती असेल, हे सर्व आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ जर आपणास आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. पीक विम्यासंदर्भातील KYC हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि आता नवीन जो एक या हंगामाचा पीक विमा आहे हा पण काढणं सरकारने बंधनकारक केलेला आहे. जर आपण हा पीक विमा काढलेला नसेल नंतर आपल्याला भरपाई येणार नाही. पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, अवर्षण असेल, दुष्काळ असतील, या सर्व परिस्थितीमध्ये पिकाचं जर काही नुकसान झालं तर पीक विमा एक संरक्षण म्हणून काम करत असतील. आपणास पीक विमा संदर्भातील नवीन नवीन माहिती जर पाहिजे असेल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू. PMFBY latest update, पीक विमा संदर्भात नवीन नवीन माहिती, पीक विमा कधी येणार, पीक विमा का भरायचा, पीक विमा कसा भरायचा, पीक विमा संदर्भात काय काय डॉक्युमेंट पाहिजे, पीक पाहणी कशी करायची, पीक पाहणी केल्यानंतर पीक विमा कसा भरायचा, ई पीक पाहणी म्हणजे काय, पीक नोंदी काय असते, या सर्व शेतकऱ्यांच्या समस्यांचे उत्तर आपण चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आपणास जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.